हाळ खुर्द पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रितेश बळीराम जाधव यांच्यासह चौक जिल्हा परिषदेचे सर्व उमेदवार बहुमताने विजयी होणार. बीडखुर्द सदस्य आकाश केदारी, लवेश कर्णूक यांना विश्वास. खालापूर स्थानिक स्वराज संस्थेच्या नगरपरिषद आणि महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी पूर्ण झाली आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे महायुती तर दुसरीकडे परिवर्तन विकास आघाडी अशी लढत पाहण्यास मिळत आहे. खालापूर तालुक्यात चौक, वासंबे, सावरोली, आतकरगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. चौक जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार संगीता विजय निरगुडा, चौक पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार अरुणा रमेश पारधी, तर हालखुर्द पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रितेश बळीराम जाधव निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. खालापूर मतदारसंघात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय महायुतीची मोठी ताकद पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे महायुतीचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून येतील अशी भावना आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केली आहे. तर आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास कामांच्या जोरावर हालखुर्द पंचायत समितीचे तरुण तडफदार अधिकृत उमेदवार रितेश बळीराम जाधव यांच्यासह चौक जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार संगीता विजय निरगुडा, चौक पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार अरुणा रमेश पारधी हे सर्व उमेदवार बहुमताने विजयी होणार असा विश्वास बीडखुर्द सदस्य आकाश केदारी, लवेश कर्णूक तसेच हालखुर्द पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रितेश बळीराम जाधव यांनी व्यक्त केला आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी आकाश अनंत केदारी, बीड खुर्द ग्रामपंचायत सदस्य. येणारी निवडणूक ही आमच्या उमेदवाराला सरळ आणि सोपी आहे, कारण या मतदारसंघात कर्जत खालापूर लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी जी विकास कामे केली आहेत, त्या विकास कामांवर कामांच्या जोरावर आमचा उमेदवार निवडणूक लढवत आहे. हाल खुर्द पंचायत समिती गण तीस मधून आमचा उमेदवार रितेश बलिराम जाधव हा शंभर टक्के निवडून येईल ही आम्हाला खात्री आहे. मी एवढेच सांगू शकतो की जो आता जो उमेदवार आहे, जो आम्ही जो शिंदे म्हणजे आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी जो उमेदवार आम्हाला दिलेला आहे, त्यासाठी आम्ही दिवस रात्र एक करतोय. आम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन भेटीगाठी घेतोय, प्रत्येकाला सांगतोय का हा मुलगा उमेदवारी जो लढतोय हा खूप चांगला मुलगा आहे, सर्वांना विश्वासात घेऊन काम करणारा मुलगा आहे. मी माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो की येत्या पाच फेब्रुवारी रोजी धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून रितेश बळीराम जाधव या उमेदवाराला बहुमताने विजय करा अशी विनंती करतो.
आमच्या ख- खालापूर तालुक्यामध्ये अ, आपल्या अ, कर्जत खालापूरचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांनी बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के चांगले योग्यदान योग्य योग्यरित्या आम्हाला कामं देऊन चांगली कामं केलेली आहेत. रस्ते म्हणा, तुम्ही गटारं म्हणा, स- स- सर्व प्रकारची कामं त्यांनी चांगल्या रीतीने केलेली आहेत. महायुतीमध्ये अ, सरकार महायुतीचं असल्यामुळे चांगल्या पद्धतीने कामं होत आहेत. तर आम आम्हाला एवढंच वाटतं की महायुतीचा उमेदवार जर निवडून आला यावेळेस तर चांगल्या अजून चांगल्या प्रकारे कामं होतील. आरोग्य विभ- आरोग्य आरोग्यविषयक किंवा बाकी गोष्टींना चांगली मदत मिळेल आम्हाला. मी लवेश कर्णो. आज आपल्याकडे जिल्हा परिषद उमेदवार संगीता निरगुडा तसेच पंचायत समिती उमेदवार रितेश जाधव हे आपण या विभागातून चांगल्या प्रतीचे नि- उमेदवार निवडलेले आहेत. कारण आज अ, रितेश जाधव हा युवा तरुण आहे. हा युवा तरुण आज चांगल्या कामाच्या कामांसाठी योगदान देणारा व्यक्ती आहे आणि आज त्यांनी आज त्याचा खेडोपाड्यात आणि गोरगरीब घरातला व्यक्ती असून आज चांगल्या पद्धतीने तो काम करेल हे आम्हाला आश्वासन आम्ही देऊ शकतो. आणि प्लस आज आपल्या महायुती सरकारने जी कामं केली ती आपल्या समोर आहेत. ज्या कामांचा उल्लेख आपण सांगायची पण इच्छा गरज नाही लोकांना. आज आपण इथंच विजय झालेलो आहे का बाबा हे कामाचं कामाचं निदर्शन दिसतंय लोकांना. तर आज महा महायुतीने आपल्या जी कामं केली ती लोकांसमोर ला- ठेवलेली आहेत. आणि आज आपल्याकडे जलजीवन आहे, बाकी गोष्टी आले. म्हणजे आज पंचायत समिती, जिल्हा परिषद जी जेवढी कामं येतील आज महायुतीचं सरकारवरती, महायुतीचं सरकार आहे राज्यात आहे, देशात आहे. त्याच्यामुळे आज तो आपल्या कुठल्याही कामाला कुठल्याही प्रकारचा अडथळा न येण्यासाठी आज आपण सर्व अ, विभागातील नागरिकांनी संगीता निरगुडा, भारतीय जनता पार्टी तसेच रितेश जाधव शिवसेना या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी, भरघोस मतांनी विजयी करून द्या, हीच आमची विनंती. जय जय महाराष्ट्र. आज आपल्याला त्या ह्याची पोचपावतीच मिळालेली आहे. आज जर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी कर्जत खालापूरचा एवढा विकास करून ठेवला का कुठे बोट ठेवला पण जागा ठेवलेली नाहीये. तर त्याच्या अनुषंगाने आज उमेदवार शिवसेनेचा असल्याने त्याच्यामुळे त्या उमेदवाराला कुठं अशी उणीव पण भासणार नाही की बाबा आम्हाला आज कुठेतरी आम्ही कमतरता पडतोय, कुठेतरी आमचं काम झालेलं नाहीये. तर आमदारांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून खूप सारी कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे महायुतीचा महायुतीचाच विजय होणार हे आम्ही शंभर टक्के छातीठोकपणे सांगू शकतो.
जय महाराष्ट्र. माझं नाव रितेश बळीराम जाधव. मी हाल पंचायत समितीमधून निवडणूक लढवत आहे. या निवडणुकीत कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे, त्याच्यावर मी पात्रे पडे. मी माझ्या मतदारसंघांना विनंती करतो की दिनांक पाच फेब्रुवारी रोजी धनुष्यबाण समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या, हीच विनंती आहे. जय महाराष्ट्र.